नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, लक्ष्मण माने यांच्या उद्ध्वस्त या कथासंग्रहातील आग या कथेचं आपण वाचन करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा. कथा कशी वाटली, पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये आणि जरूर कळवा. तुमची एक कमेंट आणखी नवनवीन पुस्तकं वाचून ती तुमच्यासाठी रेकॉर्ड करायला प्रेरणा मिळत असते. मित्रांनो, कथेचं नाव आहे आग. गुरं सोडावं गुरं. गुराख्यांच्या हारोळ्यांनी गाव भरलं तर दिस कासराभर आला होता. माणसांची धांदल चालली होती. बारकी पोरं पांदीतल्या हागणदारीच्या दगडांनी कुत्र्यासनी उगाच केकाटायला लावायली ती. कुत्री क्याव क्याव करीत वर पाय करून केकाटत पळत होती. कुत्र्यांच्या केकाटण्यानं पोरासनी हस्तीवायू होत होता. यस्कर भाकरी मागीत हिंडत होता. गाया आणि माणसं गुरं सोडून शानी गुराख्यासनी देत होता. कालवडी म्हशी गावांबाहेर शेपट्या झाडीत शेणाचं पौ टाकीत माळाकडं निघालत्या. आयाबाया भाकऱ्यांची बोचकी डोसक्यावरनं घेऊन लगबगीनं तरातरा बांधावरनं निघालेल्या. तेवढ्यात पाटलाच्या वाड्यातनं डोंगरा एवढालं धुराचं डोंगर बाहेर पडायला लागलं आणि माणसं चित्रावानी जिथल्या तिथं उभी राहिली. च्या भन सकाळच्या पारी ह्यो धूर कुठल्या घरचा म्हणावा, मधल्या आळीला दिसतोय का? जो तो रानाची वाट सोडून शानी गावाकडं पळायला लागला. बोळा बोळातनं पाटलाच्या वाड्याकडं समद गाव पळाया लागलं. बघता बघता आगीनं समदा वाडा कव्यात घेतला. जो तो जीव घेऊन शानी वाड्याबाहेर पळत होता. एका बगलनं आग जिबाचाटीत वर यायची. त्या बाजूला पाणी मारावं तर दुसरीकडं तसलाच भयान जाळ यायचा. पाच पन्नास घरांचा वाडा पार येडला जाळानं. जो तो आग इजवाया लागला. बघता बघता गाव पेटलं. बाया पोरासनी बाहेर काढा, नुसती बोंबा बोंब. आग काय आटुक्यात येईना. कोण म्हणले साताऱ्याला फोन लावा, आग इजवायची गाडी बोलवा. तसा रामा सरपंच पळाला पोस्टात आणि साताऱ्याला फोन लावला. पोलिसात फोन गेला आणि गाव आग इजवत होतं तेवढ्याच जोरात आग भडकत होती. आग कशी लागली जो तो विचारत होता. का माहीत बाबा, परसाकडच्या बाजूला गंजी होत्या. अगोदर गंजी पेटल्या असन, मग वाडा पेटला. बघता बघता गावच्या तोंडचं पाणी पळायची पाळी आली. आग इजायची लक्षणं नाहीत. सर्जेराव पाटलानं मळ्यातल्या हिरिवली मोटार चालू केली. समद पाणी पलानीनं गावात घेतलं. तवर निम्म्या वाड्याची राख झाली होती. कोंडीराम पाटलाच्या परपंचाची पार वाट लागली. कापडं चोपडं, धनधान्य, भांडी कुंडी सारं सारं आगीत खल्लास झालं होतं. खंडी सव्वा खंडीच्या कणगी नुसत्या धुमसत होत्या. त्यानं आगीपरीच धूरच धूर. वाडा आता चारी बाजूनं धडाडला.
सारं गाव तोंडात बोटं घालून शानी बघित होतं. कोंडराम पाटील, त्याची पोरं, बाईल, धाकली भावजय, भाव समदी ऊर बडवून शानी वरडत होती. तेवढ्यात ढाणढाण करीत आगीचा बंब आला. गावातली तरणी ताठी पोरं आग इजवायच्या कामात बुडाली ती. बंब आल्यावर दम खात नव्यानं आग इजवायच्या कामाला लागली. आगीचा बंब चारी बाजूनं पाण्याचा मारा करायला लागला. अन लांब कौलाव दहा बारा वर्षाचं पोर आगीत घावलं होतं, पण रडत नव्हतं. चेकाळून टाळ्या वाजवीत होतं. कशी जिरवली अशा थाटात. मगापासनं कुणाचंच ध्यान नव्हतं तिकडं. याक बारकं पोर आगीच्या संग खेळत होतं. आग इजवणाऱ्यांना काय माहीत, त्यांनी त्याच्या अंगावर पाण्याचं फवारं सोडलं. त्यानं गांगरून जीवाची पर्वा नसल्यावानी खाली उकिड्यात उडी घेतली आणि धूम पळायला लागलं. माणसासनी काय होतंय समजत नव्हतं. तेवढ्यात कोंडराम पाटलाच्या भावानं त्याला वळीकला आणि लागला धूम त्याच्या मागं. समद गाव आता आग सोडून पोरामागं पळायला लागलं. पिसाळलेल्या कुत्र्यांवानी पोरगं मोहरं आणि दगड घेऊन शानी गाव मागं पळायला लागलं. इकडं आगीच्या बंबानी आग तर इजवत आणली. माणसं पोरामागं का पळत्यात ते काय बंबवाल्यासनी समजत नव्हतं. पोरगं उसाच्या फडात घुसलं तसं सारा गाव उसात घुसला. आता काय होणार? जो तो म्हणत होता, शेवंताचं लेकरू हाय वाटतं, त्यानंच लावली असेल आग वाड्याला. कुणी कुणी हळू आवाजात म्हणत होतं, हे काय बराबर नाही. कोंडीरामनं त्याच्या आईचं वाटुळं केलं, बाप मरून गेला, आगीनं असंच भाजलं असेल त्याच्या बापाला. पण पोर कसं आलं आणि शेवंता कुठं हाय? हे पोर कुठं होतं? कोण म्हणत होतं केंडावरल्या हाटीलात, कोण म्हणत होतं पोर लहान आहे पण समजत होतच की त्याला. कोंडीरामाचीच चूक आहे, त्यानं कशाला शेवंताला देशुधडीला लावली असल. पापाची फेड अशी हितच होती बघा. आता पोलिसांची गाडी बी आली आणि समदा उसाचा मळा माणसांनी पोलिसांनी भरला. सरींना सरी माणसं धुंडाया लागली, पर पोर काय घावना. सारा मळा माणूस हिंडत होतं, पर पोर निसाटलं ते निसाटलंच. सारं गाव आक्रीत करत होतं. असं कसं झालं? कोंडीराम तोंडात माती घालून घेत होता. त्याची बायको तर दातखीळ बसल्यावानी नुसती डोळ्यांची बुबुळं फिरवत होती. आता पंचनामा सुरू झाला. कोंडीरामाची वाचाच बसली. पोलिसांनी थातुरमातूर लिवलं आणि आल्या वाटनं निघून गेलं. आगीचा बंब माघारी गेला. आता वाऱ्यासंग कोंडरामाच्या घराची राख तेवढी गावभर उडत होती. त्यानं प्रत्येकाच्या घराव अंगणात राखच राख झाली होती. सारं गाव कोंडरामाचा तिरस्कार करत होतं. कुणाला आज त्याच्याबद्दल काय दिक्कून वाटत नव्हतं. बरं झालं असं ज्योतो म्हणत होता.
त्याचं असं झालं, कोंडराम पाटलाला दोन ल्याक आणि चौघी लेकी. घरच्या कुणबावा भरल्याला खाऊन पिऊन घर बरं होतं. वाडवडिलांची इस्टेट होती, पाच पन्नास एकर मळा, रानात घरात सारी आबादी आबाद होती. गावात मानपान होता. शबूद खाली कुणी टाकीत नव्हतं, पर लय चेंगाट. शेणातला पैका दिकूल उचलून खिशात घालणार. दोन भाव आणि दोन ल्याक, त्याची लेकरं, असं पाच पन्नास घरात माणूस. त्यानं मोठं खटालं. राजकारणात बी कोंडराम चांगला जम बसवून होता. चौघी लेकींची लग्न केली. चौघी नांदाया गेल्या. शेवंता त्याची मधली लेक शेजारच्या डबवाडीला दिल्याली. रामबावा खाऊन बिऊन बरा होता, पर परळीच्या खोऱ्यात जमीन जुमला असला तरी सारा कारभार पावसाच्या मर्जीवर. मस मांयदाळा पाऊस पडतो, पर डोंगार समदा नेऊन शानी नदीच्या मड्यावर घालतोया. जमिनीला मातीच धकत नाही. पाच सहा महिनं पाऊस, भात नाचणीची खाचरं, पिकलं तर पिकलं नाहीतर कायमची बोंबाबोंब. असलं काम. त्यानं जमीन जुमला तर रगड, पर खायाची बोंब. त्यानं सारी खोऱ्यातली माणसं मुंबईला पळत्यात. गावात नुसत्या बाया, म्हातारी कोतारी माणसं आणि बारकाली पोरं. तरणी ताटी सारी माणसं हातावर पोट घेऊन शानी मुंबईला असत्यात. जत्र खेत्रला कुणी येत्यात, कुणी बायकासनी घेऊन जात्यात, कुणी गावाकडचं बिराड ठेवून शानी सडी जात्यात. पैका साठला की घरी यावं, चार आठ दिवस राहावं, पुन्हा धंदा उगीला जावं, अशी राहटी गावोगाव. शेवंता डबवाडीला अंगणवाडीत मास्तरीन म्हण लागली होती. नवरा मुंबईला बेस्टीत डायव्हर होता. कवाबवा गावाकडे यायचा. शेवंताला दोन लेकरं, एक होतं चौथी पाचवीला आणि याक होतं न्हानगं, दोन चार वर्षाचं. दोघासनी बरं पैकपाणी मिळून शानी घर बरं चाललं होतं. नवऱ्यानं शेवंताला नोकरी सोडून मुंबईला चलायला लई इनावलं, पर ती शाप गेली नाही. ती आपली गावातल्या पोरासनी शिकवीत, म्हाताऱ्या सासू सासऱ्यांसंग शेताभातात काम करीत पोरं सांभाळत होती. तसं नामी चाललं होतं. कवातरी कोंडराम पाटील नाहीतर शेवंताची आई तिला म्हायारपणाला नेत होती. ती बी कवा कधीमधी जात होती पोरासनी घेऊन. आणि याक दिवशी रेडिओ म्हणाला, मुंबईत मांयदाळी दंगल घडली. माणूस पाखरावानी मरून पडला. शेवंताचा जीव टांगणीला लागला. ती तळमळ करायला लागली. आपण मुंबईला जाया पाहिजे. तेसनी कसं हाय कुणास ठावं. ती सवड काढून साताऱ्याला आली. मुंबईला फोन लावला. मालकासंग बोलली. दंगल झाली. तू काळजी करू नग. लांडी कापून काढल्या ती. त्याने बी आपलं माणसं कापल्या ती. तुम्ही आपलं निघून शानी या. हात तुझ्या आईला, मला कोण खातया? म्या डायव्हर, म्या कशाला जातोया? नगो, तुम्ही या. जळली नोकरी. शानी आहेस. हातचं पोलीस बसमध्ये असत्यात. मला भ्या नाही. काळजी करू नग. लेकरं सांभाळ. फोन बंद. आता काय करावं? शेवंताचा जीव कावराबावरा झाला.
पोरं घेऊन शानी जावं तर आगीतनं फुपाट्यात पडल्यावानी आपला बी जीव संकटात. बाया माणसाचं कोण ऐकतया? तुम्ही निघून शानी या तर मला कोण खातया म्हणत्यात. शेवंतानं डोसकं शांत ठेवायचा प्रयत्न केला, पण उपयोग काय? दिवस मावळतीला गेला ता. शेवंतानं पोरासनी खाया घातलं. सोबतीला आल्याला थोरला पोरगा, त्याला आयत्या चड्ड्या घेतल्या. लोक आता सहावी पास होईल, त्याला मायंदाळा शिकवायचा. शेवंता अंगणवाडीत मास्तरीन, तीनशे रुपये पगार. शेरडीच्या शेपटावानी आईच्या तोंडाला रया नव्हती. सुकल्याली शेवंता चितागती गपगप चालत होती. माग माग मारुती होता. त्यानं पेरू अक्काच कुरतडून संपवत आणला ता. आय, काय झालंय ग? आबाला का म्हणत होता तुला? अरे म्हटलं दंगल झाली. कसली असती ग दंगल? माणसं एकमेकाला भोसकत्यात, घरदारं पिटिवत्यात, सारं जाळून शानी टाकत्यात. पर म्या म्हणतो का? का म्हणजे काय? हिंदू मुसलमान एक नसत्यात, त्यांची हमेशा दंगल होतीया. अयोध्यात रामाच्या जन्माच्या जागी मुसलमानांची मशीद हाय म्हण. मग का झालं? आपल्या लोकांसनी रामाचं देवाळ बांधायचं त्या जागी. का दुसरीकडं जागा नाही? हॅ म्हण तर माणसांची कापाकापी झाली या. समधी मुंबई रक्तात न्हाली म्हण. मासाचा चिकूल झाला या. मायलेकरं बोलत बोलत कडूस पडायला डबवाडीला आली. तवा रानातली गाय गुरं चरून शानी दमदार पावलांनी घराच्या आसऱ्याला येत होती. बायांच्या डोसक्यावरल्या गवताचं भारं घर जवळ करत होतं. दोन चार दिस गेलं ती सारखी रेडिओला कान देऊन शानी बातम्या ऐकत होती. आज पन्नास जण मेली, आज शंभर मेली, म्हणजे रोज माणूस मरतय. मुंबई पिटली या. गावावर शोक कळा. समद गाव काळजीत पडलं. कुणीतरी गावाकडं मुंबईकर पळून आल्याला. तो सांगायचा, मशीद पिटलिया कुठं आणि मुंबई पिटलिया, आता काय इज्जत नाही. बघता बघता बातम्या कमी झाल्या. दंगल इजली म्हण मालक बी येऊन शानी गेला. शेवंता त्याला सोडित नव्हती. पर नोकरी सोडून खाणार काय? गावाकडं करायचं काय? हातातोंडाची गाठ पडतीया ते मुंबईमुळं. तो माघारी गेला. शेवंताचं पुन्हा सुरू झालं. तेवढ्यात पुन्हा बातम्या सुरू झाल्या. मुंबईला महाबॉम्बस्फोट झालं. माणसांच्या रक्तामासाचं शिंपण झालं. आता मात्र ती कासावीस झाली. झोप उडाली आणि फाटच्या पाऱ्यात मुंबईकर गाववाल्यानं तिच्या दाराची कडी वाजवीत तिला उठवली. पाटच्या कोंबड्यानं बांग दिली. तिनं दार उघडलं आणि मोहरं नवऱ्याच्या चिंध्या झाल्याला देह बघून आबाळ फाटल्यावानी रडाय लागली. शेवंताचा नवरा बॉम्बस्फोटात चिंध्या झाल्यावानी त्याचं तुकडं जमा करून शानी गाववाल्यांनी आणला होता.
समद्या गावावर डोंगर कोसळला होता. शेवंता दोन लेकरं पोटाशी घेऊन भडभडून रडत होती. पोरं आईच्या पोटाला चिकाटली होती. तिशीतली शेवंता पार इसकाटून गेली. कोंडराम पाटील, त्याची बायकू, ल्याक, भनी समदा गोतावळा जमला. नवऱ्याचं रीतीभातानं सारं केलं. उत्तर कार्य झालं. आता राहणार कुठं? खाणार काय? पोरासनी वाढवणार कसं? सारं आबाळच फाटलं. शेवंता कोलमडून पडली. कोंडरामनं तिला घरी आणली आणि सरकारनं जाहीर केलं, बॉम्बस्फोटात ठार झालेल्या माणसाला एक लाख रुपये मिळणार. शेवंता चितागती गप्प होती. नवरा गेल्यापासून तिची रयाच गेली होती. नुसती गप गपच असायची. कोंडराम म्हणायचा, लेका आता दुःख आवर, सरकार लाख रुपये देतो म्हणतया, तुझ्या लेकरासनी तरी बरं होईल. पण ती गप्प ती गप्पच. दादा काय करायचा पैका, माझं माणूस गेलं ते काय माघारी येणार आहे का? हात होतो कोंडामोंडा खाऊन राहिलो असतो तर कशाला हे असं वाटोळं झालं असतं. माझं रांडचं नशीबच फुटकं, त्याला त्यो काय करणार? तसं नव्ह, पैका मिळतोया तर घ्यावा, गेल्यानं माणूस का माघारी येतय होय? पोरांच्याकडं बघ, दुःख आवर आणि मुंबईला चल. न्हायवय न्हायवय करता करता ती तयार झाली. कोंडराम, आई, शेवंता आणि धाकला चुलता सामू अण्णा मुंबईला गेली. पाच पन्नास लागलं तर कोंडराम खर्च करत होता. पोरा आजुळात रुळाय लागली होती. पाचदा हेलपाट मारायला लागलं. अखेरीला काम झालं आणि सरकारनं लाख रुपयाचा चेक शेवंताच्या हातात ठेवला आणि शेवंता तो बापाच्या हवाली केला. सारी मुंबईवरनं माघारी आली. आता जावाय मेल्याचं दुःख कमी झालं होतं. शेवंता शेताला कामाला जायला लागली. सामू अण्णा, शेवंता, आई साताऱ्याला आली. बँकेत खातं उघडलं आणि शेवंतानं एक लाखाचा चेक बँकेत भरला आणि दिस फिरलं. पुन्हा एकदा तिच्या जन्माची चित्तरकथा सुरू झाली. पैका आला पैका. नवरा जाऊन वर्ष झालं. शेवंता काय कुणाला पैशाला हात लावून दिना. माझ्या लेकरांसाठी ठेवल्यात. माझ्या माणसाची कमाई हाय म्हणून ती कुणाला जवळ करीना. शेवंताची आई, पैक्यापायी सामू अण्णा, कोंडराम सारी तिच्या संग गॉड बोलून पैसे मागत होती. ती पैका बऱ्या बोलानं देणार नाही म्हटल्यावर तिला छळायला सुरुवात केली. जेवायला दिनात, तिच्या घरी जायला दिनात, का वाड्यातनं बाहेर पाय टाकू दिनात, का कुणासंग बोलू दिनात. चार चार दिस उपास, पाण्याचा घोट दिनात. जलम दिलेली आई पण कसाबावानी वागायला लागली. पोरासनी काट्यावर धरलं.
थोरलं पोरग कळीत होतं, त्याला तवर गुरामागं लावला होता. शाळा बोंबलली. आपल्या घरी जावं म्हण विचार करायला लागली तर तिला आता वाड्यातच कैद केली होती. बाहेर पडायला वाटच नाही. कोंडी आणि नुसती कोंडी, कुणी सोबतीला नाही. आता बाप, चुलता, आई मारू लागली. तिचा छळ सुरू झाला. मारून सह्या घ्यायच्या, पैका काढायचा. आईला आता मामा मारू लागलं की मारुती मधी पडायचा. आईच्या आधी मार अंगावर घ्यायचा. आईचं अंग काळं निळं व्हायचं. रांड का बांधून नेणार आहेस होय? तुझी गाबडी सांभाळ तू म्हणत्यात नव, का हात धरून जाणार आहेस लोकाचा? का करायचा पैसा रांड मुंड्याला? हत्तीवानी भाव हाय ती. बरं माघारी मिळवत्यालच की पैक. आई म्हणायची, माझ्या मालकाच्या रक्तामासाचा पैका हाय, माझ्या लेकरासाठी त्यानंच दिलाय. शेवंता तळमळून सांगायची. बाप लाता घालायचा. मारती आईला म्हणत होता, आई चल इथनं पळून जाऊ, आम्हाला नग पैका, मामासनी देऊन टाक, म्या बापावानी डायव्हर होईन, तू चल. पर शेवंताला ठावं नव्हतं. घर फिरलं की वास फिरत्यात. सख्खी जन्माची आईबाप कसाब झाल्यात तर नवरा गेल्यावर सासू सासरा दीर जावा का करत्यात? ती तर येऊन जाऊन पापाची पितर. सामू अण्णा कोंडीराम गावात तोंड आवळून वागत होतं. गोष्ट बघता बघता समद्या गावाला माहीत झाली. गल्ली बोळात लोक कोंडरामाला नावं ठेवू लागली. शेवंताला आता कोंडवाड्यातनं बाहेर पडायचं होतं. ती चोरून चोरून शेजारी पाजारी जाया लागली. पोरासनी घेऊन शानी पळून जायचा तिनं बेत केला आणि कसाबाला गाय धार्जिन तसं झालं. ती बघता बघता पांढरीवरल्या बबन्याच्या नादाला लागली. पोरं तिथंच ठेवून शानी पळून जायचं. बबन्यानं तिला गंडावली. तो गुजरातमध्ये नवसारीत होता, हिऱ्याच्या कारखान्यात. त्याला कुणी नाही, आपल्याला बी कुणी नाही. बारकं पोरगं मारलं काकत आणि रातच्यालाच तिनं घर सोडलं. बबन्यासंग धूम ठोकली नवसारीला. कोंडराम सामू हात चोळीत बसले. तिच्या थोरल्या पोराला लात घालून हाकलून दिला. पाच पन्नास हजार आईबापानं लुबाडलं होतं. उरल्यालं पाच पन्नास हजार घेऊन शेवंता आणि बबन्या पळूनशानी गेली. सुटली एकदाची म्हणून शेवंता आता पुन्हा नव्या संसारात लागली. पण झालं भलतंच. शेवंताच्या देहाच्या पिशा पिशा बबन्या करू लागला. त्याची नवसारीत शंभर लपडी होती. दारूबाज बबन्या. शेरडानं बाबळं वरबडून काढावी तसं बबन तिच्या देहाच्या पिशा वरबडून काढू लागला. तिच्या पैक्यावर तो मालक झाला. कोंबडी मिळाली आणि अंडी बी मिळाली. शेवंता डायव्हरला पोरासनी डोसक्यातनं काढीत नव्हती. आता डायव्हर येईल अशी तिला स्वप्न पडू लागली. तिचा ताबा सुटायचा. ती बबन्याला डायव्हर समजून त्याच्यामोर निजायची. बबन्या बनील तो बी डायव्हरच्या आठवणी सांगून तिला लुटायचा.
झालं. बघता बघता साल उजाडलं. पैका उडाला आणि बबन्यानं तिला लात मारून हाकलून काढली. अंगावरलं लेकरू तटातटा उपाशी मरायला लागलं. अंगावरच्या कापडाच्या चिंध्या चिंध्या झाल्या. ती आता एस टी स्टँडवर भीक मागून राहायला लागली. डोक्यावरला पदर खांद्यावर आला, मग तो कमरेला बांधला आणि बघता बघता तिला साऱ्या नागड्या ननरांनी उघडी केली. तरणी ताटी शेवंता आता पोटासाठी रुपया दोन रुपयात निजाय लागली. पोरग जगवणं बास, पण येड्या बाईला कोण शानं म्हणणार. आता तिला एक भिकारी गोसावी घावला. त्याला आता ती डायव्हर समजू लागली. तिच्यात शेवंता आणि गोसाव्यात डायव्हर बघू लागली. गोसाव्यासंग हिंडत हिंडत ती पुन्हा साताऱ्याला पोहोचली. साताऱ्याच्या झोपडपट्टीत गोसाव्यानं तिला झोपडी बांधून दिली. तो सडा फटीन, रोज ताजा सीधा खाणारा. शेवंताजवळ जवानी होती, तेनं बी वरबाडली. पैका नव्हता, त्यात तिच्या डोक्यावर परिणाम झालेला. थोरला पोरगा काय करत होता? काय करत नव्हता कुणाला ठाऊक. तो साताऱ्याच्या हॉटेलात कब्बशा खंगळीत होता. त्यानं एक डाव शेवंताला स्टँडवर भीक मागताना बघितलं. काळीज तीळ तीळ तुटलं. अंगावर धडूत नव्हतंच. पोरग पार कळकाटलेलं. त्याला आईची किळस वाटली. पोरगा आपलं भावंड आहे हेही त्याला कबूल होईना. एस टी स्टँडवर चौकशी केली तवा त्याला समजलं तिच्या डोक्यावर परिणाम झालाय. डायव्हर डायव्हर म्हणून रुपया आठ आणण्यासाठी ती कुणासंग बी निसती. पोलिसांनी एका दिवशी तिला धरली आणि गाडीत टाकून येड्यांच्या दवाखान्यात नेली. हे सारं थोरला लोक बघत होता. तो पळत आई आई म्हणून वरडत आबाळ फाटल्यावानी वरडत होता. पण कुठं गेली त्याची आई, बाप, जमीन, जुमला? तो रातच्याला तसाच माघारी आजुळाला आला आणि दिवस उगवताना गावानं समदा गाव ढणाढणा पेटताना बघितला. आता मारुती मेला काय आणि जगला काय? त्यानं कोंडरामाची लंका जाळली आणि सौताबी जळून मेला उसाच्या फडात. आता सारं गाव आपापल्या उसाचं फड पेटणार नाहीत म्हणून रानू माळ पळायला लागलं उसाचं फड इजवीत. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन, कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. धन्यवाद.